आपण आता 4 ते 5 अंकी संख्या आपण पाहणार आहोत वाचन. तर या ठिकाणी आपण 3 अंकी संख्येचे वाचन केले मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण पाहणार आहोत 400 हा लेकरू वाचायला शिकलेला आहे तुमचा विद्यार्थी. आता हजार, हजारच्या ठिकाणी समजा इथं 2 आणि इथं 5 लिहिले तर हे 52,000 झाले. पण हे बोलताना आपण हजार म्हणायचं आहे. हे हजारचा एकच रकाना आहे. हजार फक्त यामध्ये 2 रकाने आहेत. हजारचं घर आहे पण अंक 2 आहेत, एक हजार आणि एक 10,000. मग वाचन करताना आपल्याला 52,495, 52 हे 2 अंक एकदा घ्यायचे, हा एक अंक घ्यायचा आणि हे 2 अंक सोबत वाचायचे. यानंतर आता 52,000 झाले. या ठिकाणी आपण लिहिले 32, 32,000, 32,522, 32,500 एकटा आणि हे 2 सोबत वाचायचे 22, 32,522. त्यानंतर तिसरं उदाहरण घेऊया एक आपण अजून. या ठिकाणी आपण घेतले 82, किती घेतले? 82, 82,000. या ठिकाणी 6 घेऊ आणि या ठिकाणी घेऊया 32, 82,632, 82,632. अशा पद्धतीने आपण लक्ष, दशलक्ष, कोटी पर्यंतच्या संख्यांचे वाचन करू शकतो. आणि हे वाचन बेस पक्का झाला की विद्यार्थी कायमचं लक्षात ठेवतो. अशाने संख्या लेखन, संख्या वाचन हे आपलं पक्का पाया होतो.